नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कीप लर्निंग या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असणाऱ्या तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी अत्यंत असा उपयुक्त आपला हा चॅनल आहे. यावर मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. कालच्या लेक्चरमध्ये आपण कर्ता बघितला, आज आपण कर्म अभ्यासणार आहोत. कर्माचे दोन प्रकार आहे ते देखील आपण बघणार आहोत. तर ज्याप्रमाणे कर्ता ओळखण्यासाठी ट्रिक होती त्याचप्रमाणे कर्म देखील ओळखण्यासाठी ट्रिक आहे, ती म्हणजे ला ली ले. बघा विद्यार्थी मित्रांनो, ला ली ले. ज्याप्रमाणे कर्ता ओळखण्यासाठी आपण नारा नारी नारे म्हणत होतो त्याचप्रमाणे ले ला ली ही ट्रिक यूज करून आपण कर्म ओळखणार आहोत. तर ते कसं, इकडे लक्ष द्या. आजीने नातीला गोष्ट सांगितली. आजीने नातीला गोष्ट सांगितली. सांगितलेली काय गोष्ट, सांगितलेली काय गोष्ट. मी क्रियापद घेऊन प्रश्न विचारणार आहे, कारण कर्ता ओळखताना देखील आपण क्रियापद घेऊनच प्रश्न विचारत होतो. तर क्रियापद घेऊन आपल्याला प्रश्न विचारले विचारायचा आहे की सांगितलेली काय गोष्ट. मी जेव्हा सांगितलेली बोलली तेव्हा मला गोष्ट हे आन्सर मिळालं, म्हणजेच हे आपल्या वाक्यातील कर्म आहे. ले ला सॉरी ले ला ली ले ला ली ले ला लीने मी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मला कर्म सापडलं. कर्म काय आहे? गोष्ट. आजीने नातीला गोष्ट सांगितली, सांगितलेली काय गोष्ट. ठीक आहे, अजून एक उदाहरण बघू आपण. बघा, राजाने शिपायाला बोलवले. बोलवलेले काय? शिपाई. बोलवलेले काय? शिपाई. तर शिपाई हे आपल्या वाक्यातील कर्म आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ले ला लीनेच प्रश्न विचारायचा आहे. राजाने शिपायाला बोलवले. बोलवलेले बोलवलेले कोण? शिपाई. शिपाई उत्तर मिळतं. तर शिपाई हे आपल्या या वाक्यातील कर्म आहे. ज्याप्रमाणे कर्ता ओळखायला आपण ट्रिक यूज करत होतो त्याचप्रमाणे कर्म देखील ओळखायला ट्रिकनेच जायचं आहे, कारण वाक्यातील कर्म हे ओळखता आलं पाहिजे. ते ह्या ट्रिकने तुम्हाला एकदम इझी जाणार आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कर्माचे दोन प्रकार आहेत ते पण आपण अभ्यासणार आहोत. बघा, तर प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म.
प्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म. बघा, सर्वप्रथम आपण प्रत्यक्ष कर्म बघू. आपण हेच उदाहरण घेऊ म्हणजे अजून आपल्याला चांगलं समजेल. आजीने नातीला गोष्ट सांगितली. तर बघा, सांगितलेली काय गोष्ट, हे माझं आलं प्रत्यक्ष कर्म. सांगितलेली काय गोष्ट, हे माझं आलं प्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म हे नेहमी वस्तुवाचक असतं. इथे व्यक्तिवाचक काही दिसतंय का तुम्हाला? नाही. तर लक्षात ठेवायचं, प्रत्यक्ष कर्म हे नेहमी वस्तुवाचक असतं आणि ते दान जाणारं असतं. नीट लक्षात ठेवायची ट्रिक काय आहे, प्रत्यक्ष कर्म दान जाणारं. आता दान जाणारं कसं ते मी तुम्हाला समजून सांगते. हे बघा, आजीने नातीला गोष्ट सांगितली. आजी काहीतरी करते ना नातीसाठी आणि नाती घेते म्हणजे गोष्ट. आजीने नातीला गोष्ट सांगितली, गोष्ट ही वस्तुवाचक आहे आणि दान जाणारी आहे, जाते ना ती क्रिया, म्हणून ती दान जाणारी. म्हणून लक्षात ठेवायचं, प्रत्यक्ष कर्म हे नेहमी दान जाणारं असतं, वस्तुवाचक असतं. तुम्ही ही जरी ट्रिक लक्षात ठेवली की प्रत्यक्ष कर्म दान जाणारं, प्रत्यक्ष कर्म दान जाणारं, मग वाक्य वाचल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येतं की आजीने नातीला गोष्ट सांगितली, या वाक्यामध्ये दान काय जातंय, गोष्ट. बाकी कोणती गोष्ट जाते का? नाही. तर हेच हा शब्द आहे जो दान जातोय ते म्हणजे गोष्ट. ठीक आहे, अजून एक उदाहरण घेऊ म्हणजे तुम्हाला अजून चांगलं समजेल. बघा इकडे, राजाने शिपायाला, नाही आपण वेगळं घेऊ थोडं, हां, राजाने मुलीला पिशवी दिली, पिशवी दिली, दिलेली काय पिशवी, दिलेली काय पिशवी, हे झालं माझं प्रत्यक्ष कर्म. आता हे प्रत्यक्ष कर्म कसं आहे हे मी कसं ओळखायचं, तर सिंपल आहे, दिलेली काय पिशवी, तर मला उत्तर मिळालेलं आहे पिशवी हे माझं कर्म आहे. पण ते प्रत्यक्ष कर्म कसं आहे हे मी कसं ओळखणार, ही पिशवी हे वस्तुवाचक नाम आहे, वस्तुवाचक नाम आणि शेवटी दान जाणार आहे. तर ट्रिक हीच आहे की दान जाणारं वस्तुवाचक ते नेहमी प्रत्यक्ष कर्म असतं. तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं प्रत्यक्ष कर्म हे वस्तुवाचक आहे आणि ते दान जाणार आहे. ठीक आहे, आता आपण अप्रत्यक्ष कर्म देखील अभ्यासणार आहोत. अप्रत्यक्ष कर्म, आता हे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला सांगते. शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षक विद्यार्थ्यांना गणित शिकवतात. गणित शिकवतात. बघा, शिकवलेले गणित, शिकवलेले गणित आहे, पण गणित हे माझं प्रत्यक्ष कर्म आहे. आपण आत्ताच पाहिलं प्रत्यक्ष कर्म, कारण हे वस्तुवाचक आहे, वस्तुवाचक आणि दान जाणार आहे, दान जाणारे. शिक गणित शिकवलेले काय गणित आहे, पण गणित हे प्रत्यक्ष कर्म आहे. तर अप्रत्यक्ष कर्म कसं ओळखायचं ते मी तुम्हाला सांगते. शिकवलेले गणित आहे, पण कोणाला शिकवलेले? प्रत्यक्ष प्रत्यक्ष कर्म घेऊन तुम्ही प्रश्न विचारायचा आहे की कोणाला शिकवले, शिक्षकांनी गणित कोणाला शिकवले? इथे उत्तर काय मिळतंय तुम्हाला? विद्यार्थ्यांना शिकवले. तर विद्यार्थी हे माझं अप्रत्यक्ष कर्म झालं, अप्रत्यक्ष कर्म. विद्यार्थी हे माझं अप्रत्यक्ष कर्म झालं आणि ते कसं झालं? दान घेणारं झालं. विद्यार्थी काहीतरी दान घेत आहे, शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवताय तर विद्यार्थी घेत आहेत ना. शिक्षक विद्यार्थ्यांना गणित शिकवताय आणि विद्यार्थी ते घेत आहेत, म्हणजे हे दान घेणार. मग ट्रिक ही लक्षात ठेवायची की अप्रत्यक्ष कर्म हे नेहमी दान घेणारं असतं. ज्याप्रमाणे प्रत्यक्ष कर्म हे दान जाणारं असतं, हे दान घेणारं असतं. आणि अजून एक ट्रिक आहे, विद्यार्थी हे व्यक्तिवाचक नाम आहे, तर लक्षात ठेवायचं अप्रत्यक्ष कर्म दान घेणारं असतं आणि ते व्यक्तिवाचक असतं. अप्रत्यक्ष कर्म हे दान घेणारं असून ते व्यक्तिवाचक असतं. अजून एक उदाहरण बघू आपण, म्हणजे तुम्हाला अजून छान समजेल. आपण हेच उदाहरण घेऊ म्हणजे तुम्हाला कळेल प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष कर्म. आजीने नातीला गोष्ट सांगितली. बघा, सांगितलेली गोष्ट हे माझं प्रत्यक्ष कर्म झालं, हे माझं प्रत्यक्ष कर्म झालं. ते वस्तुवाचक आहे, बरोबर? ते वस्तुवाचक आहे, दान घेणार आहे, दान घेणारे आहे. ठीक आहे. आता नातीला गोष्ट नातीला गोष्ट सांगितलेली, कोणाला गोष्ट सांगितलेली आहे? नातीला. मग नातीला हे माझं अप्रत्यक्ष कर्म झालं, अप्रत्यक्ष कर्म. ते कसं आहे? ते व्यक्तिवाचक आहे. कसं आहे ते? व्यक्तिवाचक आहे. बघा, व्यक्तिवाचक असून कसं आहे, काय करते नात गोष्ट ही गो म्हणजे आजी नातीला गोष्ट सांगते तर नात घेते ना ती गोष्ट ऐकते, तर मग ती दान घेणारी, म्हणजे अप्रत्यक्ष कर्माची वृत्ती ही नेहमी दान घेणारी असते, हे तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. दान घेणारे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, फक्त दान जाणारे दान घेणारे ही जरी तुम्ही सद ही जरी तुम्ही क्लिअर केलं तरी तुम्हाला प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म एकदम व्यवस्थित समजेल. फक्त हीच ट्रिक लक्षात ठेवा, ले ला लीने प्रत्यक्ष कर्म ओळखायचं, प्रत्य-, प्रत्यक्ष कर्म ओळखल्यानंतर अप्रत्यक्ष कर्म आणि प्रत्यक्ष कर्म ओळखण्यासाठी दान घेणारे दान जाणारे वस्तुवाचक व्यक्तिवाचक हे जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. तसेच अप्रत्यक्ष कर्म आणि प्रत्यक्ष कर्म समजल्याने तुम्हाला पुढे द्विकर्म, क्रियापदे वगैरे भरपूर गोष्टी अभ्यासाला मदत होणार आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, कर्म आपण इथेच थांबू. भेटूया नेक्स्ट लेक्चरला नवीन टॉपिक घेऊन. तर सर्वांनी चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thanks for watching.